जेव्हा मी तुमचा क्लास जॉईन करण्याच्या आधी अ, माझ्या अ, माझी वाईफ आहे नम्रता होरा, त्यांनी तुम्हाला विचारलं होतं की ना ॲक्चुअली मला त्या दिवशी अ, म्हणजे पित्ताच्या खड्याचा खूप प्रचंड त्रास होत होता. मी दोन वेळा अ, हॉस्पिटलमध्ये सेम दिवशी दोन वेळा हॉस्पिटलमध्ये गेलो. दोन्ही वेळा मला वेळा मला त्यांनी सलाईन दिलं, पण तरी पण माझा पेन कमी होत नव्हता. सरां जेव्हा जेव्हा मी घरी आलो तेव्हा नम्रतानी अ, सरांना विचारलं की काय करायचं. सरांनी सांगितलं फक्त हुलग्याचं पाणी त्यांना द्या. रात्री मी ते हुलग्याचं पाणी घेतलं आणि शांत झोप लागली. आणि दुसऱ्या दिवशीपासून अ, नम्रतांनी सरांना विचारलं की हे क्लास जॉईन करू शकतात का, तर सरांनी तशी परमिशन दिली. आणि जेव्हापासून मी क्लास जॉईन केला आहे तर तेव्हापासून मला कुठलाही त्रास नाहीये. आणि सर हां, म्हणजे पित्ताचा कुठलाच त्रास त्रास झालेला नाहीये. आणि अ, आणि जवळपास सर माझं चौऱ्याऐंशी किलो माझं वजन होतं. आता मी अ, परवा दिवशी आमच्या ऑफिसमध्ये अ, अ, हे हे आपलं ब्लड डोनेशनचं शिबिर होतं, तिथं मी माझं वजन चेक केलं तर ते ऑलरेडी सेव्हन्टी नाईन झालंय. हे एक दहा दिवसामध्ये झालं सर.
चला, खूप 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 अभिनंदन तुमचं.
सांगायचं तुम्हाला.
छान छान.
Thank you sir.
आणि डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं की नव्हतं सांगितलं?
हो सर, हो सर. आणि काय झालं होतं की ना, सॉरी ते सांगायचं राहिलं की डॉक्टर मी जेव्हा जेव्हा डॉक्टरांकडे कन्सल्ट केला होता तेव्हा एक त्यांनी मला काय सांगितलं की माझा एक जो पित्ताशयाचा जो खडा आहे तो तोंडाशी आलेला आहे आणि जर तुम्ही ऑपरेशन केलं नाही तर तुम्हाला म्हणजे काही होऊ शकेल म्हणे. मी त्यांना विचारलं की ना नाही म्हणे तुम्हाला ऑपरेशनशिवाय दुसरा काही ऑप्शन नाही आहे आणि जर तुम्ही ऑपरेशन केलं नाही तर आणि समजा जर आणि मग त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतील हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, असं मला त्यांनी क्लिअरली सांगितलं होतं. आणि ते म्हटले तुमच्याकडे ऑपरेशन हा एकच ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर डिसिजन घ्या आणि ऑपरेशन करा. पाहिजे तर मी तुम्हाला जे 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 डॉक्टर ऑपरेशन करतात त्यांची अपॉइंटमेंट देतो, त्यांच्यासोबत तुम्ही बोला, त्याचे परिणाम काय आहे, जे दुष्परिणाम काय आहेत सगळे विचारा आणि त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या. पण ॲक्च्युली आम्ही आम्ही त्यांना कन्सल्ट नाही केला. मी अ, दुसऱ्या दिवशीपासूनच सरांचा क्लास जॉईन केला आणि मला अ, जवळपास अ, शंभर टक्के रिलीफ आहे त्यांना म्हणजे क्लास जॉईन केल्यापासून.
चला, खूप सुंदर. बघा, ऑपरेशन मी काही देव नाही आहे, मी फक्त यांना मार्ग दाखवला, त्या मार्गाने हे गेले. नाहीतर एवढ्या दिवसात त्यांचं पोट कापून गॉल ब्लडर डॉक्टरनी काढून फेकणार होते. दोन दिवस ॲक्च्युली हे ॲडमिट होते आणि त्यांच्या मिसेस म्हणजे नम्रताताईंनी मला कॉन्टॅक्ट केला. मी म्हटलं तुम्हाला हॅरॅशमेंट होण्याची गरज नाही, परेशान होण्याची काही गरज नाही, तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने उपाय करा आणि तुमचं ते होऊन जाईल. तर ते ऑपरेशनसुद्धा यांचं कॅन्सल झालं. यांना कुठला मूतखड्याचा त्रास पण नाही आहे. मे बी यांचा मूतखडा पडून पण गेला असेल, नसेल पडला तर तीन सायकलमध्ये म्हणजे तीन आपण सायकल देत असतो. पहिल्या सायकलमध्येच बऱ्याच जणांचे छोटे छोटे खडे पडून जातात, दुसऱ्या सायकलमध्ये राहिलेले पडतात आणि तिसऱ्या सायकल जर कधी केलं, तीन सायकल जर कधी केले तर तुमचं पित्ताशय काढायची गरज पडत नाही. एवढंच मला तुम्हाला याच्यातून सांगायचं होतं. चला, खूप छान. तर शुभेच्छा तुम्हाला. पाच तारखेपासून रेग्युलर करा. पुन्हा एक सायकल आपण पाच तारखेपासून करू. जय गुरुदेव.
हो sir. Jai Gurudev. Thank you sir.